नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी आज बनवते कोळंबी मसाला आणि कोळंबीचा रस्सा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर मी इथे भाकरीचा जो तवा आहे तो मी तापत ठेवला होता, कारण मी संपूर्ण जेवण बनवणार आहे. तर म्हटलं त्याच्यात मला कोळंबी रश्श्यासाठी जे वाटण करायचं आहे तर म्हटलं मी त्याच्यातच ते भाजून घेणार आहे. म्हणून मी वाटणासाठी उभा चिरलेला कांदा इथे भाजून घेते. म्हणजे त्याच तव तव्यामध्ये मी नंतर भाकऱ्या पण टाकून घेणार आहे. म्हटलं परत दुसरं भांडं कशाला, म्हणून मी सगळं त्याच्यातच हे करणार आहे. तर आपण इथे कांदा भाजून घेतला आहे, कांदा भाजून झाला आहे आपला. तर मी त्याच्यातच थोडंसं ओलं खोबरं टाकते मंडळी. म्हणजे मी ओलं आणि सुकं असे दोन्ही खोबरे मिक्स करून वाटण तयार करणार आहे. तर भाजलेल्या कांद्यामध्ये मी इथे ओलं खोबरं पण थोडंसं ॲड केलं आहे, तर तेही छान मस्त भाजून घेणार आहे इथे मी. तर मंडळी, इथे कांदा आणि ओलं खोबरं जे होतं ते छान भाजून झालंय, तर ते आपण एका ताटात काढून घेऊया. आणि आता आपण इथे सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे बघा, हेही छान भाजून झालंय, तर तेही आपण त्याच्यात काढून घेऊया आणि ते सगळं मिक्सच करणार आहोत आपण. तर मंडळी, वाटण तर हे बघा झालंय आपलं, ते आपण लावूनच घेऊ. आणि आपण आता इथे तव्यावर भाकऱ्या बनवून घेऊ. तर मंडळी, तुम्ही मला बघत असाल इथे की मी ओट्यावर म्हणजे प्लॅटफॉर्मवर किचनच्या मी भाकरी थापते. तर खूप छान मला जमतं त्याच्यावर, म्हणून मी करते. पण ओटा स्वच्छ करूनच करते, असं काही वरती घाण वगैरे असं काही नाही. कारण मी स्वतः जेवण जेव्हा बनवत असते तेवढ्याच जेवढ्याच तेवढी माझी साफसफाई असते, असं काही हे नसतं. त्याचाही सेपरेट व्हिडिओ मी एकदा नक्की बनवेन मंडळी. तर म्हणून मी ते ओट्यावरच भाकऱ्या थापते, कारण छान वळतात, मला ते जमतंही चांगलं, पण स्वच्छ करून. तर आपण इथे पहिलीच भाकरी टाकली आहे. तर आपण भाकऱ्याही सगळ्यात आधी करून घेणार आहोत, कारण वाटणाची तयारी तर झाली आहे आपली. तर मी याच पद्धतीत सगळ्या भाकऱ्या बनवून घेते इथे मंडळी.
तर मंडळी, कोळंबीच्या रश्श्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कोळंबी छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आपण इथे जे वाटण तयार केलं होतं तेही मिक्सरला मी वाटून घेतलं एकदम बारीक. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भांडं ठेवलं आहे गॅसवर, तर ते तापलं आहे, तर त्याच्यात आपण दोन चमचे तेल घ्यायचं आहे मंडळी. फोडणीसाठी बारीक कापलेला कांदा आपण इथे टाकला आहे तेलात, तो चमच्याने दोन मिनिटं परतवून घेऊया. आता इथे कढीपत्ता टाकूया, तोही चांगला परतवून घेऊया मंडळी. आणि आता इथे आपण हिरवं वाटण टाकणार आहोत एक चमचा, ज्याच्यामध्ये आलं आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. म्हणून मी वाटणामध्ये काहीच आलं लसूण असं टाकलं नाही, कारण मी पेस्ट टाकणार होती, त्याच्यामुळे मी वाटणात काही टाकलं नाही मंडळी. दोन मिनिटं झाकण मारून ठेवू. कारण ते उडतं ना, म्हणून मग झाकण ठेवायला लागतं. आता आपण इथे बारीक कापलेला टोमॅटो टाकणार आहोत, तोही छान परतवून घेऊया. कमी गॅसवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे आता, म्हणजे आपण फोडणीला मसाले घालेपर्यंत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, घरगुती मसाला म्हणजे मालवणी मसाला जो माझा मी डेली वापरते तो, तुमचा घरगुती कोणताही मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता, आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सगळे मसाले आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत मंडळी. मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवलं आहोत ते वाटण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण इथे दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून सगळे मसाले छान मिक्स होतील. आणि आता इथे साफ स्वच्छ करून घेतलेली कोळंबी टाकून घेऊया. वाटणामध्ये ते चांगले मिक्स करून घेऊ. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून ते पाणी आपण त्याच्यात टाकू. इथे मी गरम पाण्याचा वापर केला मंडळी, जे मी नेहमीच करते. आपल्याला कालवणासाठी जेवढा रस्सा हवा आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मंडळी आपण इथे पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलंय. तर आता मी इथे असं करणार आहे की दुसऱ्या शेगडीवर ह्याला एक उकळ काढून घेण्यासाठी दुसऱ्या शेगडीवर ठेवणार आहे. आणि या इथे आपण आता कोळंबी मसाला बनवून घेऊया. तर हे भांडं आपण कोळंबीच्या साराचं त्या दुसऱ्या गॅसवर ठेवते मी आणि इथे मी कोळंबी मसाला बनवायला घेते. तर आता इथे मंडळी भांडं तापलंय, तर मोठे दोन चमचे मी तेल टाकून घेते. बारीक चिरलेला कांदा आपण फोडणीला देऊया, परतून घेऊया तेलामध्ये. कढीपत्ता टाकू. आणि आत्ता आपण याच्यामध्ये हिरवं वाटण टाकणार आहोत, जे आधी आपण कोळंबी रश्श्यासाठी जे टाकले तेच ते एक चमचा टाकणार आहोत. ते छान परतून झाल्यानंतर आपण इथे बारीक कापलेला टॅमॅटो ॲड करणार आहोत. तोही छान परतून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकणार आहोत त्याच्यात आपण, जे आपण परत नाही एकदाच टाकणार आहोत मीठ. आणि झाकण ठेवून पाच मिनिटं ठेवणार आहोत.
आता आपण इथे मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि मालवणी मसाला. तुम्ही घरगुती मसाला वापरू शकता, तुमच्याकडे जो आहे तो. आणि तो जर खूप कमी तिखट वगैरे असेल तर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तोही तुम्ही वापरू शकता त्याच्यात. किंवा माझ्याकडे ॲक्च्युली चिकनचा मसाला संपला आहे, आत्ता नाही आहे, नाही तर तो मी टाकणार होती, तर अजून अप्रतिम चव येते कोळंबी मसाल्याला. तर मी परत एकदा झाकण ठेवते, कारण ते मसाले चांगले मुरले ना तर मसाल्याचा कच्चेपणा असतो ना, त्याचा स्मेल येत नाही, म्हणून मी झाकण ठेवते. आणि मी माझ्या पद्धतीत जे जेवण बनवते ना मंडळी, ते खूप छान होतं जेवण. म्हणजे म्हणतात की स्वतःचं कौतुक स्वतः करायचं नसतं, पण माझ्या घरी माझ्या जेवणाची दाद मला मिळते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि आता ही कोळंबी साफ स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी आपण याच्यात टाकू. ती आता छान मसाल्यांमध्ये परतवून घेऊया. इथे कोळंबी छान परतवून झाली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून वाफेवर ही कोळंबी शिजवायची आहे, झाकणावर पाणी टाकून. आता इथे कोळंबी शिजतेच आहे आपली, तोपर्यंत आपण तिकडे ठेवलेला कोळंबीचा रस्सा बघून घेऊया. तर मंडळी तुम्ही बघू शकता तिकडे कोळंबीला चांगला चांगली उकळ आली आहे आणि आपला कोळंबी रस्सा रेडी झाला आहे मंडळी. तर आपण आता कोळंबीच्या रशात वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू. तर मंडळी आपण इथे आता कोळंबी मसाला बघू. हे बघा, तुम्ही बघू शकतात वाफेवर शिजवलेली कोळंबी कशी आहे ती एकदम छान मस्त दिसते आणि सुगंधही एवढा छान आहे, मस्त भारी सुटलाय. तर मंडळी ते जे झाकणावरचं पाणी आहे ते मी ओतून टाकते, मी त्याच्यात नाही टाकत, कारण ऑलरेडी बघू शकता तुम्ही वाफेचं पाणी किती उतरलंय आणि ती कोळंबी अशीच फार छान शिजते आणि चवीला पण खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा कोळंबी मसाला आपला रेडी झालाय मंडळी.
तुम्ही इथे बघू शकतात आपला कोळंबी मसाला रेडी झालाय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण आता टाकून घेतोय. खूप छान असा मस्त कोळंबी मसाला तयार झालाय. तर आता इथे गॅस बंद करून आपण झाकण ठेवून घेऊ. तर अशा पद्धतीत सगळं जेवण रेडी झालंय. इथे भात रेडी झालाय, कोळंबी मसाला, सलाड, भाकऱ्या, कोळंबी रस्सा आणि इकडे आरूसाठी मी एक अंड बॉईल केलंय आणि इथे त्याचा भात. तर मंडळी अशा प्रकारे आपलं सगळं जेवण रेडी झालंय. तर मंडळी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे मंडळी, तरी पण तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. तर मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.